नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आपण दोन प्रकारचे मणी वापरून खूप छान असा नेकलेस तयार केलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपण. मैत्रिणींनो, आपण येथे दोन प्रकारच्या तारा घेतलेल्या आहेत, जाड पातळ, आणि येथे दोन कलरचे मणी घेतलेले आहेत, पांढरा, लाल आणि गोल्डन. गोल्डन मणी आपण छोटे वापरणार आहोत आणि पांढरे मणी मोठे वापरणार आहोत. त्या साईजचा आपण येथे लाल मणीसुद्धा वापरलेला आहे. दोन प्रकारचे मोती वापरून आपण खूप छान असे आज मंगळसूत्र तयार करणार आहोत, नेकलेस तयार करणार आहोत. हे पहा, हा आपण नेकलेसला मागे गोंडा लावण्यासाठी घेतलेला आहे. हे पहा, ही अशी तार आहे, 0.3ची तार आहे आणि ही जाड तार आहे. याच तारेचा वापर करून आपण खूप छान असे घरच्या घरी नेकलेस तयार करायचे आहे. हे पहा, एवढी तार मी अशी दुहेरी घेतलेली आहे. तारेचं माप हे आपण असं घ्यायचं आहे आणि ही अशी एवढी तार घेतलेली आहे. आपण आता नेकलेस बनवण्यासाठी पहिल्यांदा फूल तयार करून घ्यायचं आहे व ते फूल नंतर त्या तारेमध्ये व्यवस्थित असं गुंतवून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, आपण असं करायचं आहे, पातळ तारेमध्ये पांढरा मोती ओवायचा, त्यानंतरनं गोल्डन मोती ओवायचा. गोल्डन मोती साईडला घेऊन पांढऱ्या मोत्यातनंच पुन्हा आपण तार पलीकडे घ्यायची आहे. असं आपण एका शेजारी एक घ्यायचं आहे. हे पहा, हे असे तुम्ही पाहू शकता, गोल्डन मोती आपला साईडला आहे आणि त्याच्या साईडने आपण तार पलीकडे घ्यायची आहे. असेच आपण येथे 6 ते 7 मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे नेकलेसचं मधलं जे फूल आहे ते मोठे बनवायचे, छोटे बनवायचे, त्यानुसार तुम्ही मणीसुद्धा मोठे बारीक घेऊ शकता. हे पहा, हे आपण आता असं घेतलेलं आहे. हे असे आपण 3 मोती ओवलेत. आपण येथे अजून 6 ते 7 मोती ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने सविस्तर अशी माहिती मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. साहित्य काय काय पाहिजे त्यापासून ते नेकलेस पूर्ण होस तोपर्यंतची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. हे पहा, आपण ह्या दोन तारा एकत्र अशा घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा पिळून घ्यायच्या आहेत व राहिलेल्या तारा त्याच मण्यांमध्ये व्यवस्थित अशा गुंतवून घ्यायच्या, म्हणजे मण्याला कडकपणा असा व्यवस्थित येतो. हे पहा, आपले फूल व्यवस्थित तयार झालेले आहे. आता आपण बरोबर मधोमध तारेच्या लाल मणी ओवून घ्यायचा आहे व ते जे फूल आहे ते दुसऱ्या तारेने येथे याला अटॅच करायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, येथे आपण याला ही तार बसवून घेणार आहोत मधोमध व त्यानंतर आपण मणी ओवून घेऊया.
खूप सोप्या पद्धतीने आपण हा नेकलेस आज तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये खूप छान असा नेकलेस तयार होणार आहे आपला. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप छान छान असे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण वरच्या बाजूचा एक मणी तारेने व्यवस्थित असा बसवून घेतलेला आहे. खालच्या साईडचा मणीसुद्धा आपण तसाच तारेने व्यवस्थित गुंडाळून घेतलेला आहे. आता आपण तार खालच्या बाजूने थोडीशी वरती घेतलेली आहे. त्यामध्ये आपण मणी गोल्डन ओवून घेतलेले आहेत. या मण्यांचा वेढा आपल्याला बरोबर इथे असा घ्यायचा आहे, म्हणजे लाल मण्याच्या भोवती ते व्यवस्थित असे दिसतात व आपल्या नेकलेसची फिनिशिंगसुद्धा खूप छान अशी येते. तुम्ही पाहू शकता, इथे आपण दोन मणी अजून ओवणार आहोत. दोन मणी इथे कमी पडत आहेत, ते आपण इथे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण मणी इथे ओवून घेतलेले आहेत. आता आपण हे अशी तार या साईडला घ्यायची आहे व या साईडलासुद्धा मण्यातून पलीकडे तार घेऊन जाड तारेला पातळ तार गुंडाळायची आहे. म्हणजे आपण जे मणी साईडने ओवले ते व्यवस्थित बसतात व जो गोल पांढऱ्या मण्यांचा राऊंड आहे तो सुद्धा जाड तारेला व्यवस्थित असा बसून जातो. आणि हे पहा, ही अशी राहिलेली तार व्यवस्थित आपण करून घ्यायची आहे. हे मणी व्यवस्थित असा त्यांना आकार देऊन घ्यायचा. हे फूल आपले बरोबर असे मधोमध आले पाहिजे. हे छोटे मणी आहेत, 6 mmचे मणी आहेत, ते आपण इथे ओवून घेणार आहोत. एक मोठा मणी ओवला आहे, त्यानंतर मी ते छोटे छोटे मणी ओवून घेत आहे. दोन्ही साईडला आपण असेच मणी ओवून घ्यायचे व तार जी आहे आपली ती शेवटला थोडी थोडी फोल्ड करून घ्यायची, त्यामध्ये आपल्याला तो गोंडा व्यवस्थित गुंतवता येईल असं आपण करून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण असे येथे मणी ओवून घेतलेले आहेत व तार एका साईडने दुमडून घेतलेली आहे. आपण आता इथे जे आपला गोंडा आहे तो व्यवस्थित असा या तारेमध्ये गुंतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, असा मी इथे गुंतवून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने हे आपले नेकलेस आज मी तयार करून दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, येथे तुम्ही रंगीत मण्यांचा सुद्धा वापर करू शकता. मी येथे पांढरे मोती वापरलेले आहेत, म्हणजे आपल्याला कोणत्याही साडीवरती वगैरे मॅचिंग घालता येते. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, कमी वेळामध्ये खूप छान असा नेकलेस आज आपण तयार केलेला आहे. आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.